नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती लाडक्या बहिणींसाठी आलेली 31 मार्चची सर्वात महत्त्वाची माहिती. आजच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. बघा, आजच पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हे पैसे कोणाच्या खात्यामध्ये जमा होईल त्याविषयीची महत्त्वाची माहिती असणार आहे. सोबतच एप्रिलचा जो हप्ता आहे हा एप्रिलचा हप्ता वाटपाची तारीख पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, एप्रिलचा हप्ता वाटप आत्तापर्यंत तुम्हाला बघा फेब्रुवारीचे पैसे आलेत, मार्चचे पैसे आलेत, म्हणजेच फेब्रुवारीचे 1500, मार्चचे 1500 असे 3000 रुपये तुम्हाला आलेत, बरोबर. सर्व महिलांना 3000 रुपये आलेले आहेत. सर्व महिलांचे पैसे पण खर्च झाले आहेत. आपण ऐकलेलं आहे, मी पण भरपूर ठिकाणी ऐकलं आहे, महिलांचे 3000 रुपये खर्च झाल्याचं महिलांनी स्वतःहून सांगितलेलं आहे. 3000 रुपये खर्च झालेत म्हणून महिलांनी सांगितले आहे, दादा आमचे पैसे खर्च झालेत, पुन्हा हप्ता केव्हा येईल? तर बघा, आता हा जो काही एप्रिलचा हप्ता आहे हा तुम्हाला केव्हा येईल त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच संपूर्ण ज्या काय अपडेट आहे आज रोजीच्या आलेल्या अपडेट, सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाची जी काय अपडेट आहे ती आपण पाहणार आहोत आणि सोप्या व गावरानी भाषेत तुम्हाला संपूर्ण माहिती सोप्या व गावरानी भाषेत आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. व्हिडिओ आपला लांब राहत नाही, जास्त करून टाईमपास आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही. जी काही माहिती ती अतिशय point to point, point to point माहिती असते, कुठल्याही पद्धतीचं फालतूची वायफळ बळबळ आपण करत नाही. तर बघा, एप्रिलचा हप्ता जो आहे त्याची वाटपाची तारीख आपण पाहणार आहोत. पुढे पाहणार आहोत. बघा, आत्ताच या ठिकाणी 2000 रुपये जे आहेत ते आलेले आहेत, 2000 रुपये आलेले आहेत. आता हे 2000 रुपये कुणाला आलेले आहेत, कशाचे आलेले आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वाटप सुरू झाले, 2000 रुपयांचं वाटप सुरू झाले आणि 2100 रुपये जे आहेत ते 2100 रुपये पण देण्यासंदर्भातची माहिती आपण आता ह्या ठिकाणी पाहणार आहोत. 2100 रुपये पण तुम्हाला येणार आहेत. आता हे 2100 रुपये कशाचे आहेत? लाडकी बहीण योजनेचे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमची मागणी आहे 2100 रुपये दिले गेले पाहिजेत. जर तुम्हाला वाटतं 2100 रुपये मिळाले पाहिजेत तर तुमची ती मागणी कधी पूर्ण होईल ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. आज रोजीच्या आलेल्या सगळ्या काही अपडेट जे आहेत ते तुम्हाला मी लगेच समजून सांगतो. त्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना विनंती आहे, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करून टाका सर्वांनी. फ्रीमध्ये असतं लाईक करणं, पटापट लाईक करून टाका बरं एक सर्वांनी, आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासोबतच हा जो काही व्हिडिओ आहे तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहे. फालतूची बळबळ नाही, वायफळ बळबळ आपण करत नाही, एकदम पॉईंट टू पॉईंट. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट मी तुम्हाला समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता पहिली अपडेट महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा सध्या सुरू आहे. बघा, चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कुठेही तुम्ही गेला तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची चर्चा पाहायला मिळते. लाडक्या बहिणींनो, खरं आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, चर्चा आहे की नाही लाडकी बहीण योजना चर्चा. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. फेब्रुवारीचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे वितरण काही दिवसांपूर्वीच तुम्हाला करण्यात आले. म्हणजेच फेब्रुवारीचे 1500 आणि मार्चचे 1500 असे 3000 रुपये तुम्हाला जमा करण्यात आलेले आहेत, बरोबर आहे. जमा करण्यात आले, तुमचे खर्च पण ते झालेले आहेत. आता पुढच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहतायत, एप्रिलचा हप्ता केव्हा मिळणार? आता एप्रिलच्या हप्त्याची वाट कोणकोणत्या लाडक्या बहिणी करत आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एप्रिलचा हप्ता लिहून पाठवायचे, एप्रिल लिहून पाठवायचे सर्वांनी. बघा, एप्रिलच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहतायत का ते आपल्याला समजणार आहे. जर तुम्ही एप्रिलच्या हप्त्याची वाट पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये एप्रिल लिहून पाठवा. आता एप्रिलचा हप्ता कधी येईल बघा, तर त्यामुळे आता महिलांच्या मनात एकच प्रश्न आहे, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार? बघा, एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार असा महिलांच्या मनात प्रश्न आहे. एप्रिलचा हप्ता रामनवमीच्या दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. बघा, शक्यता आहे, शक्यता जी आहे ती रामनवमीच्या दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 8 मार्च 2025 रोजी महिला दिनानिमित्त जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता रामनवमीच्या निमित्ताने सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्ता देण्याची शक्यता आहे. यंदा रामनवमी म्हणजे श्रीरामनवमी ही 6 एप्रिल 2025 रोजी आहे. बघा, 6 एप्रिलला श्रीरामनवमी आहे. आज 31 मार्च आहे. 31 मार्च म्हणजेच मार्च महिना आता संपलेला आहे जवळपास. आपण जर पाहिलं तर आता एप्रिल महिना सुरू होतोय, म्हणजेच मराठी नववर्ष पण त्या ठिकाणी सुरू होतोय. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा त्या ठिकाणी देतोय तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा नववर्षाच्या. त्यासोबतच आता एप्रिल महिना सुरू होतोय आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर एप्रिलमध्ये तुम्हाला हप्ता कधी मिळणार आहे बघा, तर त्यामुळे 6 ते 10 एप्रिल दरम्यान महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. म्हणजेच 6 ते 10 एप्रिलच्या दरम्यानमध्ये तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जे ते जमा होणार आहेत. पुन्हा 1500 रुपये तुम्हाला येणार आहेत. 3000 रुपये तुमचे खर्च झाले, बरोबर, खर्च झाले. आता 1500 रुपये पुन्हा तुम्हाला जमा केले जाणार आहेत. आता हे 1500 रुपये कशाचे, तर हे लाडकी बहीण योजनेचे. एप्रिलचा हप्ता 10वा हप्ता हा असणार आहे, 10वा हप्ता. आतापर्यंत 9 हप्ते आलेले आहेत, म्हणजेच 13,500 रुपये तुम्हाला आतापर्यंत आलेले आहेत. आता हा 10वा हप्ता तुमच्यासाठी असणार आहे, बरोबर आहे. आता हा 6 ते 10 एप्रिल दरम्यान तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल अशी शक्यता आहे. याची फायनल तारीख अजून आलेली नाही आहे. फायनल तारीख आली की सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. कुठेही तुम्ही चेक करू शकता. सगळ्यात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सगळ्यात अगोदर अपडेट मिळते. ठीक आहे, तर आता आपण ही माहिती पाहिली एप्रिलच्या हप्त्याच्या संदर्भात. फायनल तारीख आली की तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. प्रोसेस जशी सुरू होईल हप्ता वाटपाची तर ती पण तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट पाहायला मिळेल. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट लवकर मिळतील. आता पुढची अपडेट पाहूया आपण. बघा, 3000 रुपये किंवा 2000 रुपये वाटपाच्या संदर्भात तर पाहू शकता. बघा, पुढचे अपडेट आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. गुढीपाडव्याला फडणवीस सरकारने शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट दिलं. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता निधी वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, नमो शेतकरी योजनेचा जो 6वा हप्ता आहे म्हणजेच हा 2000 रुपयांचा हप्ता आहे. हा 2000 रुपयांचा हप्ता निधी वितरण व्हायला सुरुवात झाली, म्हणजेच पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात झाली, खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली, काहींना आलेले पण आहेत. आता बघा, तर राज्याचे कृषी मंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे यांनी ही माहिती दिली. राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा सुमारे रक्कम 2169 कोटी लाभ आधार आणि DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात 31 मार्च 2025 पूर्वी जमा करण्यात येत आहे, अशी माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिली. आता बघा, 31 मार्च काय म्हटलं आहे? 31 मार्च, 31 मार्च आज आहे. याच्या अगोदरच जमा होईल असं सांगितलं होतं, पण जर समजा तुम्हाला गुढीपाडव्याच्या निमित्ताने जमा झाले नसतील तर आज तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. आज तुमच्या खात्यामध्ये हे जे काही पैसे ते जमा होणार आहेत. सर्वांना पैसे आले असतील, ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा. आलेले आहेत, पैसे आलेले आहेत. ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे, नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे. आता आपण माहिती पाहिली. बघा, एक तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्याची माहिती झाली. आता 2000 रुपये जमा होण्याच्या संदर्भात माहिती आपण पाहिलेली आहे. आता पुढची जी अपडेट असणार आहे ती 2100 रुपयांच्या संदर्भात आहे. पण त्या अगोदर 3000 रुपये सर्व महिलांना आलेले आहेत. 3000 रुपये ज्या ज्या महिलांचे पैसे खर्च झालेले आहेत, तर किती रुपये खर्च झाले ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, जर तुमचे 1500 रुपये खर्च झाले असतील तर 1500 रुपये लिहून पाठवा. 3000 रुपये खर्च झाले असतील तर 3000 रुपये लिहून पाठवा. 2000 रुपये खर्च झाले असतील तर 2000 रुपये लिहून पाठवायचे. सर्व महिलांनी लिहून पाठवायचे, म्हणजे जेणेकरून सरकारला पण समजणार आहे की महिलांचे पैसे आता संपलेले आहेत, महिलांना पुढचा हप्ता द्यावा लागणार आहे. तर बघा, तुमचे जेवढे पैसे खर्च झाले तेवढे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये फक्त सांगायचे. ठीक आहे. आता आपण पुढची माहिती पाहूया 2100 रुपयांच्या संदर्भात. 2100 रुपये देण्यासंदर्भातची काय महत्त्वाची माहिती किंवा अपडेट जी आहे ती देण्यात आलेली आहे. 2100 रुपये तुम्हाला कधीपासून मिळतील? भरपूर महिलांना वाटतं 2100 रुपये आता एप्रिलमध्ये येतील किंवा मग जर आपण पाहिलं तर जूनमध्ये येतील, मार्चमध्ये येतील, अशा पद्धतीने महिलांना त्या ठिकाणी अपेक्षा होती. आता मार्चमध्ये तर तुम्हाला 1500 रुपये चालेत, एप्रिलमध्ये किती रुपये येतील, 1500 येतील की 2100 रुपये येतील, त्याची पण अपडेट आपण आता या ठिकाणी पाहूया. तर लगेच पुढची अपडेट पाहूया बघा. तर पुढची अपडेट महत्त्वाची बघा, लाडक्या बहिणी आणि वीज माफीची योजना आम्ही बंद केली नाही, पुढची 5 वर्षे लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, असेही अजितदादा पवार म्हणाले. माझी थोडी तारांबळ होते पण मी मार्ग काढतोय. 2100 रुपये कधी द्यायचं याचा निर्णय मी योग्य वेळी घेईन, असेही अजितदादा पवार म्हणाले. बघा, पुढची 5 वर्षे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं अजितदादा पवारांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवारांनी सांगितलेले की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. सोबतच आपण जर पाहिलं तर बघा, माझी थोडी तारांबळ होते पण मी मार्ग काढतोय. 2100 रुपये कधी द्यायचं याचा निर्णय मी योग्य वेळी घेईन. बघा, 2100 रुपये तुम्हाला देणार आहेत असं पण त्यांनी सांगितलेलं आहे, त्याचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल. आता 2100 रुपये देण्याचा जो काही निर्णय तो सरकारतर्फे घेतला जाईल. 2100 रुपयाचा निर्णय झाला की तुम्हाला त्याची अपडेट पण सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर मिळते. तुम्ही कुठेही चेक करा, कधीही चेक करा, सगळ्यात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर मिळते तुम्हाला. 2100 रुपयाची पण माहिती सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर मिळेल. त्यासोबतच एप्रिलचा हप्ता प्रोसेस जशी सुरू होईल पैसे ट्रान्सफर करण्याची, म्हणजेच बघा प्रोसेस कशी असते, सुरुवातीला जो काही निधी आहे तो अर्थ खात्याकडून वर्ग केला जातो, अर्थ खात्याकडून चेक येतो, तो चेक त्या चेकवर माननीय अर्थमंत्र्यांची सही होते, म्हणजेच अजितदादा पवारांची सही होईल. ती सही झाली की तो चेक महिला व बालविकास विभागाला दिला जाईल. महिला व बालविकास विभागाला दिला की त्यांच्या खात्यात ते पैसे जमा होतील आणि त्यानंतर ते पैसे तुम्हाला यायला सुरुवात होईल. अशी सगळी ती प्रोसेस आहे. ती प्रोसेस पण तुम्हाला सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. फ्रीमध्ये कुठले पैसे लागत नाही, सगळी माहिती तुम्हाला खरी पाहायला मिळते, कुठली फालतूची वायफळ बळवत आपण करत नाही. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती पॉईंट टू पॉईंट पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.